नमस्कार मित्रांनो, मी mk karale. परभणीचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन असं म्हणत या व्हिडिओला सुरुवात करतो. एकंदरीत जर आपण विचार केला परभणी लोकसभेचा तर या ठिकाणी अशा काही समस्या आहेत, जसं की शेतकऱ्याची समस्या असेल, त्याचबरोबर तरुणांचे जे काही रोजगार रोजगाराची समस्या असेल, कारण की इथला बराचसा असा वर्ग आहे तरुणांचा की तो आपल्या रोजगारासाठी बऱ्याच विविध शहरा शहरामध्ये जात असतो, जसं की पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी जात असतो. तर येणाऱ्या लोकसभेमध्ये जो काही उमेदवार असतील, जे काही निवडून येतील, त्यांनी परभणीसाठी काही गोष्टी कराव्यात. तर आता आपण बोलूया परभणी लोकसभेबद्दल. एकंदरीत या ठिकाणी दोन उमेदवार आहेत. ते पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे संजय जाधव उर्फ बंडू बॉस आणि दुसरीकडे महायुतीचे म्हणजे की राष्ट्रीय जो काही पक्ष आहे, राष्ट्रीय समाज पक्ष, तर ह्यांचे जे काही महादेव जानकर हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत परभणी लोकसभेच्या. आणि एकंदरीत ही जी काही निवडणूक आहे ही चुरशीची होणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर आहेत, यांना राजकीय पार्श्वभूमी या ठिकाणी चांगली आहे. पशुसंवर्धन, त्याचबरोबर दुग्ध विकास मंत्री असे या सगळ्या अशा मंत्रिपदावर त्यांनी कार्य केलेत किंवा कामं केलेली आहेत. तर दुसरीकडं संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांना खासदारकीचा या ठिकाणी अनुभव आहे आणि ते सध्या तिसऱ्यांदा जवळजवळ तिसऱ्यांदा या ठिकाणी ते खासदार होत आहेत. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर इथला जो काही स्थानिक मतदार आहे तो या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत आपण जर या ठिकाणी जर विचार केला या लोकसभेचा तर या ठिकाणी मात्र राजकीय वर्तुळात किंवा राजकीय चलबिचल आपल्याला पाहायला मिळते. आणि झालेल्या नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळं या परभणी लोकसभा क्षेत्रामध्ये काही असे आपल्याला बदलही पाहायला मिळू शकतात. कारण की सुरुवातीला काही चर्चा चालू चर्चा चालू होत्या की महादेव जानकर हे दुसऱ्या लोकसभा क्षेत्रातून या ठिकाणी आलेत किंवा या अशा बऱ्याच अशा काही गोष्टी चालू होत्या. पण मात्र या ठिकाणी आता जे काही महायुतीचा जो काही प्रचार जो सुरू आहे, जे काही सभा झाली नरेंद्र मोदी यांची, तर या सगळ्या गोष्टीला आपण जर का विचार केला, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मात्र एकंदरीत ही जी निवडणूक आहे ही चुरशीची होणार असं नक्कीच वाटतंय. तर त्याचबरोबर यावेळेस जे काही निवडणूक होते यामध्ये एक थोडासा संभ्रम निर्माण होऊ शकतो मतदारांमध्ये. ज्यावेळेस जे मतदान करायला जातील त्यावेळेस त्या ठिकाणी आतापर्यंत ज्या मतदारांनी या ठिकाणी शिवसेनेला मतदान केलंय त्यावेळेस त्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणाला या ठिकाणी मतदान केलंय. पण मात्र आता धनुष्यबाण हे चिन्ह त्या ठिकाणी भेटणार नाही किंवा धनुष्यबाणाची जी जागा आहे ती या ठिकाणी मशालनी घेतली. तर हा जो काही एक संभ्रम आहे तो या ठिकाणी नक्कीच होईल. एकंदरीत आपण दुसरीकडे पाहायला गेलं तर महादेव जानकर यांची जी काही शिट्टी आहे तर या सगळ्या राजकीय वर्तुळातल्या घडामोडी पाहता या ठिकाणी असं एक आपण म्हणू शकतो की एक अंदाज लावू शकतो की या निवडणुकीमध्ये काही होऊ शकतं. आणि संजय जाधव उर्फ बंडू बॉस ह्यांनी केलेलं कार्य किंवा ह्यांनी केलेलं समाजसेवा किंवा सामाजिक क्षेत्रातील काम या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी अनुसरून किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करून इथला स्थानिक मतदार जो आहे तो या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस ह्यांच्या पाठीशी कसा उभा राहतो हे पाहणं गरजेचं आहे किंवा त्यांना कशा प्रकारे या ठिकाणी मतदान मिळतं हे पाहणं गरजेचं आहे. तर त्याचबरोबर महायुतीचे जे उमेदवार आहेत महादेव जानकर, तर त्यांना नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळं जे काही मतदान आहे ते कशा प्रकारचं मिळतं किंवा कशा प्रकारे त्यांचं जे काही राजकीय क्षेत्रातलं किंवा परभणी लोकसभा क्षेत्रातलं मतदानावरती त्याचा काही फायदा होतो का किंवा कशा प्रकारे फायदा होईल हेही पाहणं गरजेचं आहे. तर एकंदरीत दोन्ही उमेदवार आहेत हे जे आपापल्या आपापल्या परीने या ठिकाणी उत्तम आहेत, चांगले आहेत, पण मात्र इथला जो मतदार आहे तो कोणाला निवडेल हे मात्र आता गुपित आहे. आणि परभ परभणी लोकसभा क्षेत्राचं जे काही परभणी लोकसभा क्षेत्रातील जे काही मतदान आहे ते त्या पाच पाच एक दिवसावरती येऊन ठेपलंय, पाच सहा दिवसावरती येऊन ठेपलंय. तर प्रचाराला सगळीकडे जो काही जोर चालू आहे प्रचाराचा, त्यातल्या त्यात नरेंद्र मोदी यांची सभा, या सगळ्या गोष्टी पाहता ही लढत चुरशीची नक्कीच होणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आतापर्यंत जी काही खासदारकी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांनी जी काही सांभाळली किंवा जे काही सामाजिक कार्य केलं असेल, त्याचबरोबर जे काही चांगली कामं केली असतील, त्या सगळ्या गोष्टीला डोळ्यासमोर धरून तर किंवा त्याचबरोबर जे महादेव जानकर आहेत त्यांची पार्श्वभूमी, त्यांची राजकीय पार्श्वभूमी या सगळ्या गोष्टीला अनुसरून किंवा या सगळ्या गोष्टीचा विचार करून परभणीचा जो काही मतदार आहे तो कोणाला या ठिकाणी खासदार बनवेल किंवा परभणीचा खासदार कोण होऊ शकेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जाता आता एवढंच म्हणेल की परभणीचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.